नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका हे संपन्न झालेले आहे. तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी या निवडणुका संपन्न झाल्या. त्यामध्ये महाराष्ट्रामधील अ, किनवट तालुका येथे महायुतीचे आमदार भीमरावजी केराम यांचाही विजय दुसऱ्यांदा झालेला आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे चांगल्या दिग्गज नेत्याचा पराभव झाला असून त्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, बच्चू कडू, नाना पटोले असे अनेक मातंबर नेते यांचा विधानसभेत पराभव झाला आहे. आमदार भीम भीमराव केराम हे हुशार व्यक्तिमत्व असल्याने यांना जर मंत्रिपद मिळाल्यास किनवट माहूर विकासाची गंगा वाहेल, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.